विकसित राष्ट्र होण्यासाठी भारतानं तंत्रज्ञानात नैपुण्य प्राप्त करणं आवश्यक असून देशाला ज्ञानाधारित समाजात परिवर्तन करणं गरजेचं असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. महत्वाच्या आणि धोरणात्मक संरक्षण तंत्रज्ञानात नवकल्पनांना प्रोत्साहन देणाऱ्या आदिती योजनेचा संरक्षण मंत्र्यांनी प्रारंभ केला. ही योजना युवकांच्या नवोन्मेषाची जोपासना करेल आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात भारताला झेप घेण्यासाठी मदत करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. संरक्षण मंत्रालयाच्या वतीनं आयोजित डेफकनेक्ट दोन हजार चोवीस परिषदेचं उद्घाटन करताना ते बोलत होते. या योजनेअंतर्गत स्टार्टअप्सना संरक्षण क्षेत्रातल्या नवकल्पना, संशोधन विकासासाठी पंचवीस कोटी रुपयांपर्यंत अनुदान मिळणार आहे. संरक्षण क्षेत्रात भारताला स्वावलंबी बनवण्यासाठी देशातला युवावर्ग पूर्णपणे सक्षम असून सरकार त्यांच्या पाठीशी असल्यानं देश लवकरच संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भर होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. उत्पादनाशी निगडीत प्रोत्साहन योजनेच्या माध्यमातून उत्पादन क्षेत्राला अधिक मजबूत करण्यासाठी सरकार मदत पुरवत आहे असं त्यांनी सांगितलं.
कदम आगे बढ़कर उनकी मदद करेगी. और यह सिर्फ कहने की बात नहीं है, हमने अपने कार्यों से इसे सिद्ध भी किया है. हम आईडेक्स से बढ़कर आईडेक्स प्राइम लेकर आए और एक पॉइंट पाँच करोड़ रुपए की मदद को बढ़ाकर दस करोड़ रुपए तक किया है और इस पार्टनरशिप की सफलता को वाइडली रिकॉग्नाइज भी किया है. यह हमारे नौजवानों की मेहनत का ही परिणाम है कि आईडेक्स को प्राइम मिनिस्टर्स इनोवेशन अवार्ड से सम्मानित किया गया है.
डेफकनेक्ट दोन हजार चोवीस हा देशाच्या संरक्षण नवोन्मेषांमधील महत्त्वाचा टप्पा आहे. यामुळे सशस्त्र दल, संरक्षण क्षेत्रातले उद्योजक, स्टार्टअप्स, शैक्षणिक आणि धोरणकर्ते यांच्यासह प्रमुख भागधारकांकरता एक मंच उभारण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.